फोन आहे तर उचलील ते आधीच सिस्टम आहे. त्याचा नंबर घ्या ना.
ह्या इथं ऍक्सिडेंट झालेला आहे आणि हे जेसीबी आणि मोटरसायकल वर जाणाऱ्या दोन तरुणांना या जेसीबीनं धक्का दिला, अशा पद्धतीची माहिती दिसत आहे. या ठिकाणी मुलाला मार लागलेला आहे आणि हे जेसीबी आहे, इकडून येत होते जेसीबी इकडून लेफ्ट साइड कडून. हा, आणि अशा पद्धतीनं हे पाहू शकता की इथं ऍक्सिडेंट झालेला आहे.
थोडे लय माणूस दाखव पहिले म्हणलं असतो माझी काय चूक आहे, माझी काय चूक आहे.
अरे दवाखान्यात घेऊन जा ना त्याला आधी.
अरे बाबा हे ना तू यायला त्याला बघतो थोडं लय काही उचलून.
आपल्या गाडीला लागलं म्हणलं घेऊन जाऊ दवाखान्यात.
त्याला तात्काळ दवाखान्यात नेण्याची गरज आहे, उपचार करण्याची गरज आहे.
भया ए उतर खाली, त्याला घेऊन जा दवाखान्यात.
काय दवाखान्यात
उतर खाली.
माणूस किती ना ते थोडं लय त्याला बघ की जरा.
अरे माणूस काय का नाही? अरे तुझा असेल चूक नसेल ना त्याला घेऊन जा दवाखान्यात.
वरून बोललाय तू.
हा बोला ना.
चुकत नाही म्हणते ती माझी.
तुला धडकले का? तुला येऊन धडकले का? तुला येऊन धडकले होते ना. अरे तुझी बाजू इकडून आला, तू अचानक आलास ना मध्ये.
अरे ही हायवे आहे, ही मधून आलंय, मग तू घ्यायचीच आहे ना.
हा
अरे त्याला दवाखान्यात घेऊन जा, उतर.
हो, आता ही मधून इकडून आले.
अहो मधून आलं म्हणजे आता वोटिंग कुठून करायचं? तिकडून करायचं.
कुठं
तिथून तिथून आहे का वोटिंग करायची? हा वोटिंग करायची इकडून आहे का तिथून आहे?
अरे वाहन तुम्ही बघायचं नाही.
अहो त्याने म्हणलं की बघितलं म्हणून.
मग थोडं लय काही माणूस दाखवा की मग त्याला काही दवाखान्यात ते नाही म्हणते माझं काहीच नाही म्हणते ते.
मग काय माणूस की दाखवलं हे म्हणलं की मग काय हे करायचं कोण?
कोणती गाडी आहे?
हा आम्ही बघू काय हे बापूला.
त्याला दवाखान्यात न्यायचं बघा, हे करा. कुठला मुलगा आहे? वंजारवाडीचा. बर बर बर. काय नाव आहे? नाव काय? दवाखान्यात या तात्काळ. अगोदर ह्याला गाडीला फोन करा. केलाय का फोन? ॲम्ब्युलन्स बोलवा. धक्का लागू नका त्याला, फ्रॅक्चर वगैरे असेल आणखी जास्त हे होईल. सर हा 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 लावा, तात्काळ लावा.
सरकारी नाही, हा नाही सरकारी आहे का तो? बोलो.
हा बा, तर किंवा कुठलं वाहन असेल तर पटकन. हा जेसीबीचा नंबर आहे MH 24 AW 7858. या जेसीबीनं धक्का दिला किंवा ऍक्सिडेंट केला.
चला, ऑटो आले, ऑटो आले.
क्रांतिकारी जमी fight for rights news channel आपण पाहतात. पिंपळफाटा ते रेणापूरच्या दरम्यान शिवाजी महाविद्यालय आहे, त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. रॉंग साईडनं येणाऱ्या जेसीबीने शाळकरी मुलांना धक्का दिलेला आहे आणि त्या धक्क्यामध्ये त्या शाळकरी मुलांना जबर मार लागल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. जे गणेश एजन्सी आहे, गणेश गॅस एजन्सी, तिकडून येणाऱ्या जेसीबी ही रॉंग साईडनं शिवाजी कॉलेजकडे वळत होती आणि शिवाजी कॉलेजकडे वळत असताना खालून रेणापूरकडून येणाऱ्या मोटरसायकलला धक्का दिला आणि त्या मोटरसायकलवर धक्का दिल्यानंतर ते शाळकरी मुलांना पायाला गंभीर दुखापत झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी असंही दिसून येत आहे की गणेश गॅस एजन्सीकडून जेसीबी आला आणि पिंपळ फाट्याकडे जात असताना, सॉरी, पिंपळ फाट्याकडे जाताना उजव्या साईडला पेट्रोल पंपाच्या समोरून डिव्हायडर आहे, ते म्हणजे योग्य डिव्हायडर आहे तिकडे जा म्हणजे वळण घेण्यासाठी, इकडे रेणापूरला येण्यासाठी. परंतु जेसीबीच्या ड्रायव्हरने चुकीच्या पद्धतीनं वळण घेऊन म्हणजे रेणापूरकडे जाण्यासाठी पेट्रोल पंपापासून वळण घेणे हे अपेक्षित असताना किंवा ते डिव्हायडरचा उपयोग करणं गरजेचं असताना चुकीच्या म्हणजे पद्धतीनं रॉंग साईडनं जेसीबी वळवल्यामुळं अचानकपणे जेसीबी त्या मुलांच्या समोर आला असेल आणि त्यामुळं आला आणि त्यामुळं त्या मुलांना धक्का लागला आणि शाळकरी मुलांना म्हणजे शाळेतून म्हणजे त्यांनी सांगितलं असं बोलत असताना की परीक्षा देऊन ते गावाकडे जात आहेत आणि ते मुलं वंजारवाडीचे आहेत समजत आहे आणि त्यांना धक्का लागलेला आहे आणि पायाला गंभीर दुखापत झालेली या ठिकाणी दिसून येत आहे. जेसीबी चालकाच्या चुकीच्या टर्नमुळे हा ऍक्सिडेंट झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. गणेश गॅस एजन्सीकडून येत असताना पिंपळ फाट्याकडे जाऊन पेट्रोल पंप जो आहे त्या पेट्रोल पंपापासून वळण घेऊन रेणापूरकडे येणं गरजेचं म्हणजे योग्य आहे किंवा योग्य दिशा आहे. परंतु जेसीबी चालकाने अतिशय चुकीचा टर्न घेऊन शिवाजी कॉलेजकडं रॉंग साईडनं आल्यामुळं अचानकपणे त्या मुलांच्या समोर जेसीबी आल्यामुळं धक्का लागल्याचं या ठिकाणी सगळेजण बोलत आहेत आणि ते या ठिकाणी दिसून येत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं गाडी चालवणाऱ्याचे लायसन तपासणं गरजेचं आहे. जेसीबीच्या जे नियम आहेत किंवा जेसीबी चालवत असताना कशा पद्धतीने चालवलं पाहिजे किंवा कुठलंही वाहन चालवत असताना ते कशा पद्धतीने चालवलं पाहिजे, त्या जेसीबी चालकाकडे लायसन आहे का, हेवी म्हणजे जेसीबी चालवण्याचं लायसन आहे का, तो कशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीनं टर्न घेतल्यामुळं एका म्हणजे विद्यार्थ्याला कशा पद्धतीने जखमी केलेला आहे हे आपण या ठिकाणी पाहू शकता. यामुळे नागरिक संतप्त झालेले दिसून आले. परंतु संभाजी सेनेचे तालुकाध्यक्ष माननीय संतोष भाऊ शिंदे सर यांनी तात्काळ तिथं म्हणजे भेट घेऊन त्या ठिकाणी त्या जेसीबी चालकाला असे थांबवून कशा पद्धतीने झालेला आहे माणुसकीचं दर्शन घडवावं आणि त्या मुलाला तात्काळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं अशी आग्रहाची भूमिका घेतली आणि त्यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्सची किंवा म्हणजे संपर्क साधला. परंतु ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलेली या ठिकाणी दिसून येत नाही. परंतु खाजगी वाहनामध्ये ॲटोमध्ये त्या विद्यार्थ्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची तजबीज किंवा म्हणजे जबाबदारी अतिशय कर्तव्यदक्षपणे संभाजी सेनेचे तालुकाध्यक्ष मान्य संतोष शिंदे सर यांनी पार पाडलेले आपल्या या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु जेसीबी चालकाने चुकीच्या पद्धतीने टर्न घेतल्यामुळं त्या विद्यार्थ्यांना हकनाक त्यांच्या पायाला जबर मार लागलेली या ठिकाणी नक्कीच दिसून येत आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.